नमस्कार. लातूरचे तहसीलदार सौदागर तांदळे यांच्या वाढदिवसानिमित्त लातूर शहर पूर्व भाग कृती समितीच्या वतीने वृक्षारोपण. लातूर येथील लातूर शहर पूर्व भाग नागरिक कृती समितीच्या वतीने आज दिनांक 4 जुलै 2024 रोजी दुपारी लातूरचे तहसीलदार सौदागर तांदळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने लातूर तहसील कार्यालय परिसरात तहसीलदार यांच्या हस्ते वृक्षारोपण करून वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी सौदागर तांदळे यांनी वृक्षारोपण करून वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याच्या सामाजिक उपक्रमाबद्दल समितीचे अध्यक्ष दीपक गंगणे व सचिव बाबासाहेब बनसोडे यांचे कौतुक करून वाढदिवसाच्या निमित्ताने वृक्षारोपण सारखे सामाजिक उपक्रम राबविणे काळाची गरज असून वाढत्या शहरीकरण या त्यातून होणारी वृक्षकत्तल चिंताजनक असून कमी वृक्ष संख्येमुळे निसर्गाचा समतोल बिघडला आहे. वृक्षाची लागवड काळाची गरज असल्याने मत व्यक्त करीत जास्तीत जास्त वृक्षारोपण करण्याचे नागरिकांना आवाहन केले. यावेळी नायब तहसीलदार गणेश सरोदे, भीमाशंकर बेरुळे, वरिष्ठ कारकून प्रभारी पुरवठा अधिकारी बशीर शेख, पूर्व भाग कृती समितीचे अध्यक्ष दीपक गंगणे, सचिव बाबासाहेब बनसोडे, मिरज गावे, पत्रकार संतोष सोनवणे, नितीन चालक, गौसुद्दीन शेख, संजय उदारे, प्रशांत शिंदे, श्रीकांत राऊत, विठ्ठल काळे आदी उपस्थित होते. Ratnapur news, Latur.